कुठला कांदा आहे दादा आपला?
दूधखेड.
दूधखेडचा कांदा आहे. काय बाजारभाव भेटला आज?
आज 2035.
2035 रुपये बाजारभाव भेटलाय मित्रांनो यांना. परवडते का दादा या भावात सुद्धा तुम्हाला परवडते?
म्हणजे आता आम्ही हा कांदा सगळा क्लीन करून आणलेला आहे.
हां,
आम्हाला 2000च्या वरती गेलेला कांदा जेव्हा परवडतो, जेव्हा आहे ना हा क्लीन करून आणलेला कांदा आहे आणि आम्हाला 2000च्या वरती खर्च निघत नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे याच्यामध्ये तुमचं भांडवलच जाऊ राहिलं.
2000च्या वरती भांडवलच जातोय 2000च्या वरती.
बरोबर.
आता आहे ना सध्या आम्ही हा क्लीन करून आणलेला कांदा आहे, त्याच्यामुळं आम्हाला आहे ना सरासरी साधा कांदा क्लीन करून सरासरी ॲव्हरेज आम्हाला आहे ना 2000च्या वरती पाहिजे, तेव्हा काहीतरी परवडेबल आहे.
हां, सरासरी ॲव्हरेज कांदा तुम्हाला तेव्हा काहीतरी परवडेल. बरोबर
आणि ना आमच्या भांडवलानुसार आहे ना 2000 काहीच नाही, खर्च जास्त झालेला आहे, पावसामुळं खूप नुकसान झाले, काही वावरातच कांदे सडलेले.
बरोबर. खर्च जास्त झाले, पावसामुळे नुकसान जास्त. बरोबर. म्हणजे हा बाजारभाव फक्त आपल्याला दिसतोय एक 2400-2500 रुपयेपर्यंत बाजारभाव जाऊ राहिले, पण सरासरी जर विचार केला तुमचे तरी 2000 गेले, पण याच्यानंतरचे काही जे कांदे ते 1500, 1400, 1200,
2000 1500 1000 पासून कांदे गेलेले, 25 पर्यंत बाजारभाव
बरोबर, 1000 पासून ते 2500 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. म्हणजे प्रत्येक कांद्याला 2500 रुपये किंवा 2000च्या वरती बाजारभाव भेटत नाही, त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला हा कांदा परवडत नाही.
भेटत नाही.
बरोबर आहे की नाही? म्हणजे सरासरी एक कांदा बाजारभाव आहे तो 2000च्या वरती गेला तरच आपल्या शेतकऱ्यांना परवडेल, नाही तर फक्त हे मीडियाबाजी काय होत नाही का 2500 रुपये कांदा झाला, कांदा महागला, एवढंच बघायला मिळतं आपल्याला मीडियावर.
2000 तरच आपल्या शेतकऱ्यांना बस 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 ते काय देखावा आहे, काहीच नाही.
पण खरी परिस्थिती काय आहे ते आपल्याला शेतकऱ्यांनाच माहिती.
खरी खरी परिस्थिती आता 10 ट्रॅक्टरमधून हा 2000 रुपये कांदा गेलेला आहे.
बरोबर आहे. 10 ट्रॅक्टर मधला 2000 गेलाय, बाकी सगळे 15, 16, 14 अशा परिस्थितीत गेले.
बस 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 एवढं दूधखेड
ठीक आहे. दूधखेडचे ना आपण? ओके चालेल. आणि चाळीतले का बाहेरचे कांदे?
बाहेरचे कांदे.
बाहेरचे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikjade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 9 जून 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे live लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दररोजच्या सारखीच पहिल्या शेडमध्ये या पिकअपच्या 2 लाईनी आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरच्या 2 लाईनी आणि उर्वरित जे आवक आहे ट्रॅक्टरच्या जवळपास 9 ते 10 लाईन या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती आणि 2 लाईन या पिकअपच्या आवकेत वाढ आहे. मित्रांनो, आज आवक जवळपास 800, 900, 1000 मध्ये आवक असेल. बघू बाजारभाव पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभावाचा एक सविस्तर बाजार बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. येणाऱ्या पुढील बाजारभावाच्या अपडेट तुमच्यापर्यंत, दररोजच्या अपडेट तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील. Super quality, lowest quality, medium quality, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. काका काय भाव गेली? 1621 रुपये. कुठला कांदा?
सारोळे खुर्दचा कांदा आहे, 1621 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पहिलाच नाही की चांगला. ठीक आहे, बियाणं कोणतं सांगतील का? ओके. हे हा किती गेला काका?
नमस्कार.
नमस्कार, काय भाव गेला?
1480.
1480 रुपये, 1500ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधला कांदा आहे. कुठला काका कांदा आपला? शिरसगावचा कांदा आहे. ठीक आहे, बाकी साठवलाय का आपण?
हो, साठवले.
ठीक, काय परिस्थिती आता साठवेल कांद्याची, चांगले आहे का ते?
थोडी मी घ्यायची.
चाळीमधले का?
चाळीमधले.
ठीक आहे, खराब निघताय काही?
थोडेफार निघतात. एका ट्रॉलीला जवळजवळ 2 कॅरेट निघतो माल.
खराब ना? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
1522.
1522 रुपये, 1522 रुपये मित्रांनो, 1525 रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्येच. हा कुठला आहे कांदा? हा ठीक.
15.
1501 रुपये, 1501 रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधल्याच. गाव कोणतं काका? गोराळ्याचं. चाळीमधलं का बाहेरचं आहे? बाहेरचं. ठीक. कुंभारी 1480, 1500ला 20 रुपये कमी. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कुंभारीचा कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद. 1200 रुपये, 1200 रुपये, मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठला आला कांदा? दीक्षित आहे.
1800 रुपये.
1800. कुठला आहे काका कांदा आपला?
दीक्षित आहे.
दीक्षीचा कांदा आहे, 1800 रुपये. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं काका?
बियाणं येलोर आहे.
येलोराचं. चाळीमधलं आहे का बाहेरचा?
चाळीतलं.
चाळीतलं आहे. ठीक आहे. काही घाण निघते म्हणजे सडेल निघतंय?
थोडेफार नाही का?
जास्त नाही ना पण?
10%.
ठीक.
1800 गेला का?
ओके, धन्यवाद. दीक्षे ना? 1970 रुपये, 1970 रुपये गेला मित्रांनो. 2000ला 30 रुपये कमी. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा आपला? आहेरगावचा कांदा आहे. याचं बियाणं कोणतं आहे?
हे
येलोराचं आहे. चाळीमधला आहे का बाहेरचा?
चाळीस.
चाळीतला कांदा आहे. ठीक आहे, चाळीतला कांदा आहे मित्रांनो, 2000ला 30 रुपये कमी. ठीक, धन्यवाद. किती गेला काका? 1260 रुपये, 1260 रुपये गेला, 1260 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे. पिंपळगावचाच आहे का? ठीक. 360 रुपये. हा किती गेला लोणवाडी? 1151 रुपये. ॲव्हरेज माल आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? ओके. 1570 रुपये, 1600ला 30 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कुठला कांदा? 1715, 14, 1714. कुठला आपला कांदा? कोराट्याचा कांदा आहे, 1714 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. याचा चाळीमधला का बाहेरचा?
बाहेर चाळी.
चाळीमधला आहे. ठीक आहे, चाळीमधला कांदा. 1615 रुपये, 1615. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे कांद्याची. कुठला आहे आता कांदा? साकोऱ्याचा. काय हो गेला भाव? 800, 1180.
1180.
हा किती गेला दादा? 1151 रुपये. गोल्ट आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? ठीक. 811 रुपये. कलर चांगले आहे गोल्टीचा, क्वालिटी बघू शकता. कुठले काका? सोनजा. ठीक आहे. भाऊ किती गेला हा? आलं 690 रुपये. खाते ना? कुठले आपण? रवळचे. ठीक. गेला दादा?
1611 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा? कसबे सुक्याना.
कमी झाला मार्केट.
1130 रुपये का?
नाही मार्केटमध्ये.
नाही ना, ठीक आहे, चालेल चालेल. बहादुरी का? आयरगावचा कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती, सुपर क्वालिटी एक्सपोर्टसाठी. काय हो गेला दादा?
2201.
2201 रुपयाचं. बियाणं कोणतं आहे दादा?
येलोरा.
येलोराचं कोण आणि चाळीमधला आहे का बाहेरचा? चाळीतला आहे का कांदा?
हा, आताच टाकला होता.
ठीक आहे, आता टाकला, आता काढायला सुरुवात केली.
हा, मग मजुरी वाटावं लागते ना.
ओके, चालेल, धन्यवाद. 2201 रुपये. 851 रुपये चोपडा आहे का ते. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दावचवाडी. कांदे साठवले ना?
हा, साठवेल.
ठीक, काढले का काही नाही अजून?
नाही अजून.
ठीक आहे, धन्यवाद. 1225 रुपये, 12.25, मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे कांद्याचं. पिंपळगावचाच आहे का? 1680 रुपये गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 1680, 1700ला 20 रुपये कमी. ठीक, किती गेला? 41. ठीक आहे, 1741 रुपये झाले मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, याच्यामध्ये थोडा मीडियम मिक्स कांदा आहे. दुधखेड. 1803 रुपये. ठीक आहे, 1803 रुपये हा दुधखेडचा कांदा आहे. रुपये गोल्टा. क्वालिटी बघू शकता क्वालिटीची. 1400 रुपये झाले, 1400 रुपये. डबल पत्तीमध्ये ड्राय. किती? 2035 रुपये, 2035. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी कांदा आहे, ड्राय माल आहे. कुठला आहे आता कांदा? बियाणं कोणतं आहे? ओके, धन्यवाद. काय हो गेला? 1311 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दुधखेड. 1500 रुपये, 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ॲव्हरेज माल आहे, दुधखेडचा कांदा आहे. ठीक, भाव 1260 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 1260, 1260 रुपये ॲव्हरेज आहे क्वालिटा. 2170 रुपये झाले मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 2170 रुपये. देवळीवणी. ठीक, 952 रुपये, 950 रुपये झाली गुलटी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो गुलटीचे. कुठले दादा?
बहादुरी.
बहादुरीची गुलटी. ठीक आहे, ओके. काय परिस्थिती भाऊ आजची मार्केट सरासरी?
चांगली परिस्थिती, काय अडचण नाही.
किती चालू आहे सरासरी?
चांगले माल चालू आहे 15, 16, 17.
आणि ॲव्हरेज?
ॲव्हरेज माल चालू आहे 13-14 रुपये.
ठीक आहे ना, हायेस्ट किती आहे सरासरी?
हायेस्ट आता 2100 रुपये निघालं, पण अजून वाढेल.
ओके, चालेल, धन्यवाद. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. किती झाला माऊली हा? 2425 रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आपला? देवळीवणीचा कांदा आहे. 2425 रुपये, 2425 रुपये आत्तापर्यंतचा हायेस्ट मित्रांनो, 2425 रुपये. दाखवा. farmasset करण निखाडे. ठीक आहे. आणि बियाणं कोणतं याचं? बियाणं कोणतं? ओके.
हा, आणि साठवला चाळीमधला आहे का बाहेरचा कांदा आहे? चाळीमधला कांदा आहे. ठीक आहे. 2425 रुपये आतापर्यंत हायेस्ट मित्रांनो. सुपर क्वालिटी. धन्यवाद. मित्रांनो, पिकअपची दुसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव जाणून घेऊ. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे मित्रांनो हा. पिकअपची मधल्या लाईनीपासून जवळपास. काय भाव झाला दादा?
2100.
हा, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये.
2100.
डबल पत्तीमध्ये चोपडा कांदा आहे एकदम. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दादा, कुठला कांदा?
डुमे.
तालुका?
पेठ.
पेठ तालुक्यातला आहे. आणि बियाणे कोणतं याचं?
ते बाबालाच माहिती आहे ना.
ठीक आहे, चालेल चालेल. 2100 जाईल ना बरं. ठीक. गोल्टी किती गेली दादा? काय भाव गेली गोल्टी? 1250. कुठली दादा गोल्टी, कुठली आपली?
उंबरबाडा करंजाळे.
करंजाळे. ठीक. 1656 रुपये, 1656 झाला, 1650 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईजमध्ये. कुठला आहे काका कांदा?
नांदूर
नांदूरमध्ये मिश्र. बियाणं कोणतं आहे सर?
बियाणं गजानन आहे.
गजाननचं बियाणं. ठीक. हा किती गेला भाऊ?
1700 रुपये.
1700, 1700 रुपये गेला मित्रांनो. चोपड्यामध्ये गुलाबी 1702. कुठला आहे कांदा? ओके, उमराळे बुद्रुकचा आहे. हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा, कुठला आपला? जांभूडक. काय भाव गेला आज? 2200 रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुतीच. ठीक आहे. बाकी सगळा कांदा असायचे का? ठीक आहे. आपण कुठले दादा? वैजापूरचे. आपले कांदे ट्रॅक्टर आणले का?
नाही, पिकअप.
पिकअप मध्येच. ठीक आहे, ओके. याच्या आधी काय भाव गेले होते आपले? ठीक. परवडते का भावात? परवडतं? ठीक आहे, चालेल चालेल. धन्यवाद. 1300 मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1300 रुपये, 1300. कुठला काका कांदा? नांदूर. 1550 रुपये. गुलाबी कलर मध्ये मीडियम मिक्स आहे आपण, मीडियम साईज आहे. 1550. कुठला आहे कांदा? दोडांब्याचा. 560 रुपये गेली गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठले काका? सारोळी बुद्रुक. काय गेले खात? 300 रुपये. ठीक. मीडियम क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी. किती झाला आज? कुठला कांदा? दागूरचा कांदा आहे. 2136 रुपयाचं. बियाणं कोणतं आहे? प्रशांतचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद. 1651, 1650 रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? उर्दूचा कांदा आहे. ठीक आहे, 1650. किती गेला आज?
1001.
1001 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, रिजेक्शन मध्ये जवळपास. कुठला आता कांदा? उर्दू. ठीक. 1500 रुपये, 1500 रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठला आता कांदा?
ठीक आहे, धन्यवाद.
556.
550 रुपये. कुठली गुलटी दादा? रान. किती गेला?
1626 रुपये गेला.
1626 रुपये, 1625 रुपये. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. कुठला आता कांदा? बोराळ. ठीक आहे, बोराळ्याचा कांदा आहे, 1625 रुपये. हा 1701 रुपये, 1701 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये, क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा?
देवपूरचा आहे.
देवपूर.
हे नानाभाऊ पाटील आमच्या गावचे देवपूरचे, यांनी कांदे लावले आहे.
बर.
हे यांचं बियाणं आहे ना, अंबरचं बियाणं आहे यांचं.
हां, येलो अनुराधाच आहे. ठीक आहे, सगळा कांदा असंच निघाला.
अनुराधाचं बियाणं आहे.
ओके चालेल, अनुराधाचं बियाणं आहे.
साधारण 30 ट्रॅक्टर माल आहे यांच्याकडे, थोडा थोडा विकतात, 10-12 क्विंटल.
हा ना, बर, ओके चालेल.
15 क्विंटल.
1414 रुपये गेला मित्रांनो. खाकी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे दादा कांदा? दावचवाडी. ठीक आहे, 1414 रुपये. याचं बियाणंच असं आहे का उन्हामुळे काही प्रॉब्लेम आला?
शेतकऱ्यालाच माहिती.
तुम्ही गाडीवाले आहे का? ओके. 1052 रुपये गोल्टी गेली मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मोठ्या साईजमध्ये गोल्टी थोडी. कुठली दादा?
नांदूर म्हणजे सर.
नांदूर. ठीक आहे, 1340 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी हलकी थोडी कांद्याची. 1340 रुपये. कांदा कुठला आपला? ठीक. हा किती गेला दादा? 1505 रुपये. 1505 रुपये. कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? ठीक. 170 रुपये गेली गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर क्वालिटी मध्ये गोल्टी, सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर, डबल पत्ती आहे. कुठला आहे आता कांदा? शौर्याचा कांदा आहे, दाखवा. आतापर्यंत पिकअप मध्ये हायेस्ट आहे 2305 रुपये. सुपर क्वालिटी 2305. बियाणं कोणते सांगता येईल का? घरगुती बियाणे. ठीक. 1855, 1855 रुपये. गोळा माल आहे मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? मुखेडचा कांदा आहे. ठीक आहे, मुखेडचा कांदा आहे, 1855 रुपये. 2100 झाला जवळपास, 2099 रुपये झाला मित्रांनो, 2100 रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? कुठला आपला? मुखेड नेवर तालुका? येवला तालुका. ठीक. बियाणं कोणतं दादा? घरगुती. 1300 रुपये. कुठला आपला कांदा? सटाण्याचा कांदा आहे. ठीक, 1300 रुपये.
येईल का युट्यूब?
मग याल.
आता 5 1600 पण.
हा किती गेला भाऊ? चाळीमधला आहे का? 1625 रुपये, 1625 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चाळीमधला कांदा आहे हा. ठीक आहे, पावडर आहे त्याला. गाव कोणतं दादा? गाव कोणतं आहे गाव?
वडनेर.
वडनेर. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचे कांदा बाजार आपल्याला सरासरी बघायला मिळाले. हायेस्ट आपल्याला 2425 रुपयेपर्यंत आतापर्यंत बघायला मिळाला. अजून त्याच्या पुढे जाऊ शकतो मित्रांनो. तर आतापर्यंत ट्रॅक्टरमधील हायेस्ट आहे. दोन लाईन घेतल्या आपण, त्याच्यामध्ये 2425 रुपयेपर्यंत आहे. आणि सरासरी कांदा बाजार चालू आहे 14 ते 16 रुपयेपर्यंत. आणि त्याच्या खाली जे ॲव्हरेज माल आहे मित्रांनो ते 1000 ते 1200 रुपयेपर्यंत चालू आहे. आणि सरासरी गोल्टीचे बाजार मित्रांनो, गोल्टी सुपर क्वालिटी जर गोल्टी असेल तर 1000 रुपयेपर्यंत ते 1100 रुपयेपर्यंत जाते. आणि सरासरी गोल्टीचे बाजार आहे 500 550पर्यंत चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजार काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दररोजचे बाजारभाव आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. रिअल कंटेंट मित्रांनो, रिअल बाजारभाव आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. कोणत्या प्रकारचे बाजारभाव तुम्हाला हे म्हणजे स्क्रिप्टेड बाजारभाव कोणतेही बघायला मिळणार नाही. जे काय आहे ते रिअल बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद. farmasset karannikjade.